मुख्यमंत्री महोदयांनी मराठा समाजातील उद्योजकांना मदत करण्याच्या हेतूने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना होत झाली आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ 1.5 लाख मराठा उद्योजकांना उभं करण्याचं आणि त्यांच्या व्यवसायासाठी बिनव्याजी कर्ज देण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून झालेलं आपण सगळेजण अनुभवतो. जवळजवळ जिल्ह्यामध्ये पण 11,900 लाभार्थींनी याचा लाभ घेतलेला आहे. हे महामंडळ मराठा तरुणांना उद्योग व्यवसायासाठी मार्गदर्शन करून स्वतःचा उद्योग उभा करण्यासाठी मदत करत असतं व त्यावेळी व्याज परतावा हे शासन या निमित्तानं या महामंडळाच्या माध्यमातून देत असतं. हे या निमित्तानं मला सांगताना मला आनंद होतो. उजनी प्रकल्पाच्या पाण्याचे सर्व लोकप्रतिनिधी, अधिकारी, शेतकरी, नागरिक यांच्या सहकार्यातून अत्यंत सूक्ष्म असे नियोजन करण्यात येते. जलसंपदा विभागामार्फत 4 जानेवारीपासून आवर्तन सोडले होते, तर पुढील आवर्तन 1 मार्च व 1 एप्रिल रोजी सोडण्यात येणार आहेत. अशी आवर्तने 3 आवर्तने सिंचनासाठी देण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. सर्व शेतकरी, नागरिक यांना माझी विनंती आहे की पाण्याचा काटकसरीने वापर करून पाण्याची बचत करावी आणि पाण्याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी जागरूक राहावं अशा पद्धतीचं आवाहन या निमित्ताने मी करतो. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, मोदी आवास योजना, अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, यशवंतराव चव्हाण घरकुल योजना, अटल बांधकाम कामगार घरकुल योजना या सगळ्या योजना राबवल्या जात आहेत. आणि आपल्या सगळ्यांना सांगण्यासाठी पुन्हा एकदा आनंद होतो की केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नातून Maharashtra ला कधी नव्हे एवढं 20 लाख घरांचं उद्दिष्ट यावर्षी मिळालेलं आहे आणि Maharashtra सरकारनं 100 दिवसामध्ये या 20च्या 20 लाख घरांना मंजुरी देण्याचं उद्दिष्ट ठेवून पहिला हप्ता 100 दिवसाच्या आत त्या घरकुलाच्या लाभार्थीपर्यंत पोहोचावा अशा पद्धतीचा संकल्प या Maharashtra सरकारच्या माध्यमातून केलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आपल्या 100 दिवसातल्या मुख्यमंत्री महोदयांचा जो जो महत्वाकांक्षी सूचना काम करण्याच्या सूचना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्या सूचनाची काटेकोर अंमलबजावणी Solapur जिल्ह्याच्या प्रशासनाकडून होत असताना आपण सगळेजण पाहतोय. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण आर्थिक वर्षामध्ये 702 कोटीचा निधी मंजूर आहे आणि शासनाकडून आतापर्यंत 280 कोटीचा निधी प्राप्त झालेला आहे. 260 कोटीच्या निधीचे वितरण झालेलं आहे. कृषी संलग्न सेवा, पाटबंधारे, पूर नियंत्रण, ऊर्जा विकास, सामाजिक सेवा यासाठी 505 कोटीचा निधी असून उद्योग, खाण, परिवहन, आर्थिक सेवा, सामान्य सेवा यासाठी 104 कोटीचा निधी, नाविन्यपूर्ण योजनासाठी 31 कोटीचा निधी असून आकांक्षित तालुका कार्यक्रमासाठी 10 कोटीचा निधी मंजूर असून पंढरपूरच्या पालखी तळाचा विशेष विकास व्हावा, सुधारणा व्हावी म्हणून 70 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. यातून जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाची कामे मार्गी लागतील. केंद्र व राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागामार्फत मुलींच्या जीवनाची हमी देण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाओ ही योजना राबवण्यात येते. या योजनेला दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी 10 वर्ष पूर्ण होत आहेत. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने जिल्ह्यातील 22 जानेवारी 2025 ते 8 मार्च 2025 या कालावधीत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत आणि या माध्यमातून नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर प्रबोधन करावे आणि नागरिकांनी यामध्ये सहभागी होऊन या प्रबोधनामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन या निमित्तानं मी करतो. जलयुक्त शिवार योजना ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सगळ्यात महत्वाकांक्षी योजना आहे आणि त्या योजनेच्या अंतर्गत जिल्ह्यातील 165 गावांची निवड करण्यात आलेली आहे. या सर्व गावामध्ये विविध यंत्रणा करून जलसंधारणाची कामे प्रस्तावित करून ही कामे गावे जलयुक्त केली जाणार आहेत. या गावातील 3572 कामासाठी 95 कोटी 14 लाखाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि राज्य शासनाकडून 8 कोटी 50 लाखाचा निधी प्राप्त झालेला आहे. तर या अभियानाअंतर्गत मार्च 2025 अखेर 9 कोटी 96 लाखाची रक्कमेची 111 कामे पूर्ण केली जाणार आहेत. गाळमुक्त धरण गाळ व जलयुक्त शिवार गाळयुक्त शिवार ही योजनेअंतर्गत 2023 ते 24 व 2024 ते 25 मध्ये साधारण 125 जलसाठ्यामधून 87 कोटी 35 लाख घनमीटर इतका गाळ काढून 2500 हेक्टर शेतकऱ्यांच्या शेतावर टाकण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. गाळ काढल्यामुळे साधारण 873.50 कोटी लिटर इतका पाणीसाठा वाढलेला आहे. शेतात टाकलेल्या गाळाने व सिंचनाची सुविधा उपलब्ध झाल्याने शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये या योजनेनं भरघोस उत्पन्न वाढ झालेली आपल्या सगळ्यांच्या निदर्शनात येताना दिसत आहे. ॲग्रीस्टॅक हे कृषी क्षेत्रातील कृषीविषयक माहिती व डिजिटल सेवा वापरून शासनाच्या योजनाचा लाभ शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्थापन केलेला डिजिटल फाउंडेशन आहे. या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये शेतकऱ्यांचा गट नंबर सहित पिकांच्या माहितीचा संच तयार करण्यात येणार आहे. तसेच विधी व न्याय, महसूल व वन विभाग, गृह विभाग, उच्च तंत्र शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण या विभागाच्या एकूण 34 इमारतींच्या कामासाठी 200 कोटींचा निधी मंजूर असून त्यातील 18 कामे पूर्ण झालेली आहेत. 11 कामे लवकरच पूर्ण होतील आणि हे सगळी कार्यालय जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध होतील. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेमध्ये 5,03,000 लाभार्थ्यांना दरमहा 2517 मेट्रिक टन गहू व तांदूळ वाटप केले जाते. तर अंत्योदय योजना अंतर्गत 6073 कार्डधारकांना 212 मेट्रिक टन दरमहा गहू तांदूळ वाटप केले जाते. या प्रकारे शासनाच्या वतीने विविध कार्डधारकांना दरमहा अन्नधान्य पुरवठा करून गोरगरीब व गरजू लाभार्थ्यांना दिलासा दिला जातो. आदरणीय मोदीजींच्या महत्वाकांक्षी कल्पनेतून या देशातला कुठलाही नागरिक उपाशी झोपला नाही पाहिजे, अन्नधान्याचा तुटवडा नाही राहिला पाहिजे, म्हणून ही योजना सातत्याने पुढच्या 5 वर्षामध्ये चालवण्याचा संकल्प केंद्र सरकार आणि आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून होताना आपण पाहतो. केंद्र सरकार व राज्य शासन अल्पसंख्याक समुदायातील नागरिकांच्या कल्याणासाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहे. पंतप्रधानांचा नवीन 15 कलमी कार्यक्रमाची Solapur जिल्ह्यात सर्व शासकीय विभागामार्फत अत्यंत प्रभावीपणे व सकारात्मक दृष्टिकोन ठेवून अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन अल्पसंख्याक समुदायातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. विकासाच्या दिशेने वाटचाल करणारा आपला Solapur जिल्हा उद्योग, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि पर्यटन क्षेत्रामध्ये चौफेर प्रगती करत आहे. ही आनंदाची बाब असून या जिल्ह्यातील सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य केले जाईल अशी ग्वाही या प्रसंगी मी देतो. देशाची, राज्याची, आपल्या जिल्ह्याची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी जागरूक नागरिक म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.
सोलापुरात कोणत्याही लोकेशनवर NA plot book करा, ते पण फक्त 4 लाखात 1000 square feet. Collector NA plot, ADTP layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा 7/12 उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा 9168800900. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.